नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सुट्टीचा दिवस, म्हणजे इकडे शुक्रवारी सुट्टी असते, तर सुट्टीचा दिवस आहे आणि आम्ही आत्ताच बघा नाश्ता केलेला आहे. नाश्त्यामध्ये पोहे बनवले होते आणि यांचं इकडे काम चालू झालेलं आहे. कधी नव्हे ते लाईटमध्ये तुम्हाला दिसत नसेल, हां, तर कधी नव्हे ते आज ना श-, शरू झोपला आहे लवकर, कारण तो उठला, आम्हाला उठवलं त्यांनी, आमची झोपमोड केली आणि स्वतः झोपलाय छान. त्यामुळे आरामात तो झोपल्यामुळे आमची पण थोडंफार नाश्ता छान झाला आणि, अ, आरामात कामं पण आमची व्यवस्थित चालू आहे. तर बघा इकडं मस्त यांनी अशी देवपूजा केली आहे, छान अशी पूजा केली आहे बघा. सकाळी सकाळी अगदी ना असं जरा वेळ भेटला ना सकाळी की छान असं पूजा वगैरे करायला जरा टाइम चांगला भेटतो आणि दिवस पण चांगला वाटतो जरा शांततेनं सकाळ चालू झाली की. पण जर शरू उठला असेल तर त्याच्या मागे धावपळ करण्यातच आमचा टाइम निघून जातो आणि अशा सगळ्या गोष्टी जास्त करायला असा वेळ भेटत नाही, पण त्यातूनही जमेल तशा करतो असं ठीक आहे. तर आता, अ, ज-, नाश्ता तर झालेला आहे, मग आता जेवणाची तयारीचा चाललेला आहे. जेवणा, जेवणामध्ये आता आम्ही बनवणार आहोत chicken आणलंय काल, म्हटलं सकाळी सकाळी परत जाणं होणार नाहीये म्हणून कालच येताना घेऊन आलोय. तर आता मग मी चिकनचा birayani राईस करायचं म्हणते, बिर्याणीच बनवायची ना हो?
नाही, birayani
birayani आणि काय बनवायचंय का दुसरं? हम्म?
नाही, बिर्याणीच फक्त आणि रस्सा.
ओके, तर, अ, यांचं पण म्हणणं असं की birayani आणि रस्सा बनव. अ, शरूसाठी तर मिठाचा रस्सा बनवायलाच लागणार आहे थोडासा, त्यामुळे मग birayani आणि रस्सा बनवणार आहे मी. तर, अ, तुम्हाला पण दाखवते कशी बनवते ती. आणि, अ, आजची सकाळ खूप छान झाली आहे बघा सुरुवात, तुम्हाला परत परत मी सांगत असेल पण खूप छान सुरुवात झाली आहे, कारण नाश्ता वगैरे सगळं अगदी व्यवस्थित छान उरकलेलं आहे. तर आता मी पण बघा माझ्या तयारीला लागते, जेणेकरून शरू उठायच्या अगोदर माझी पण थोडीफार कामं उरकून घ्यावीत. असं हे काही कालच बघा chicken आणलेलं, आता साफ करते आणि कामाला लागते. चला, आत्ता कामाला लागूपर्यंतच हा राजा आमचा उठलेला आहे लगेच. अजून कामाला सुरुवातच करते तोपर्यंत तर हा उठला. होय ना शरू? झोप झाली बाबाजी? झाली होय. आ छान झोप झाली आहे ना आज? छान झोप झाली ना? टिक्की आम्ही पप्पा केला, तू झोपला होता, आम्ही पप्पा केला माहिती का? हो, टिक्की लावली तुला पण, लावूया आता आपण. सगळं बघतोय नवीन काय केलंय नाही. मी झोपलीच तेव्हा.
इकडे मी आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. आधी म्हटलं मिठाचा रस्सा टाकून घ्यावा, म्हणजे भाजी पटकन फोडणीला परत तिखटाची पण टाकता येते. मी मिठाच्या रस्स्यामध्ये जास्त काही टाकत नाही, कांदा घातलेला आहे आणि लसणाची पेस्ट घालते. लसणाच्या पेस्टने ना जरा चांगला स्वाद येतो. आणि नॉर्मल आपल्या जे chicken ला chicken असो किंवा मटण असो त्याला हळद मीठ आपण लावून ठेवलेलंच असतं, ते घालायचं त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. मीठ थोडंसं जरा जास्त घालते मी, तुम्ही सगळेजण कसं करतात मला माहिती नाही, पण मीठ थोडंसं जास्त घालायचं म्हणजे टेस्ट चांगली येते. आणि थोडीशी वरून परत कोथिंबीर ॲड केली की पाणी घालायचं आणि पाणी शक्यतो गरमच वापरायचं, जेणेकरून त्याला टेस्ट छान येते. इकडे मी birayaniसाठी chicken ला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. मला क-, पूर्ण कृती सांगता आली नाही, मी तुम्हाला सांगते मी ह्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे. याच्यामध्ये जिरा पावडर, धणा पावडर, तिखट घातलेलं आहे आणि कांदा आहे, पुदिना, कोथिंबीर आणि हळद हवी तर तुम्ही हळदही घालू शकता, दही घातलेलं आहे आणि मीठ. हे सगळं व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवलेलं आहे लावून व्यवस्थित. आणि हे सगळं मॅरिनेट केलं ना कमीत कमी एक तास तरी ठेवायचा, म्हणजे जरा चव चांगली येते. त्याच्यानंतर मी इकडे ना थोडा तिखट रस्सा पण बनवला होता आणि चपाती पण बनवायचा बेत होता, कारण आता मिठाचा रस्सा बनवलाच आहे तर म्हटलं तिखट रस्सा पण थोडीशी फोडणी टाकावी. आणि इकडे chicken ही सुक्कं थोडंसं बनवलं होतं. म्हणजे अशा प्रकारचे माझी पूर्ण अशी थाळी तयार झालेली होती, जी की यांना खूप आवडली. याची मी birayani बनवली होती. मला घरातली birayani खूप जास्त आवडते बाहेरच्या birayaniपेक्षा, कारण मला बाहेरची अजून एवढी टेस्ट भेटली नाही. जेव्हा मी ऑफिसला होते तेव्हा मला छान birayaniची टेस्ट भेटली, त्यानंतर अजूनही भेटली नव्हती. त्यानंतर मला माझ्या घरचीच birayani जास्त करून आवडली आहे आत्तापर्यंत तरी. आणि अशी मस्त मी माझी पूर्ण असं माझं ताट आज भरलेलं होतं. त्यांना जसं आवडतं तसं तिखट रस्सा, थोडंसं चिक सुकं chicken बनवलं होतं, असं सगळं काही होतं.
आता काय करामध्ये चाललेत बघू वरती. ओय <laughs> कुठे चाललाय बकेट मध्ये बसून? अय कुठे चालली बकेट मध्ये बसून? हा
आंघोळीलाच घेऊन जाते.
<laughs> आंघोळ चालली बकेटमध्ये बसूनच डायरेक्ट आंघोळ. हा.
जेवण झाल्यानंतर इतका कंटाळा आलेला, आम्ही मस्त झोपलेले, त्यामुळं एवढी झोप लागली कधी ते कळालंच नाही. आता मस्त जरा उशीर झाल्यामुळे जरा पटकन फ्रेश होते. इकडे सगळ्या भाज्या वगैरे ठेवलेल्या ते सगळं गरम करून घेते. इकडे कुकर पण थोडा शरीरासाठी लावलेला आहे, गरम गरम भात लावलेला आहे त्यासाठी. आमच्यासाठी रात्रीचं दुपारचं राहिलेलं तेच मी गरम करणार आहे. आणि आधी म्हटलं आळस घालवायचा असेल तर पहिल्यांदा थोडासा चहा गरम करावा. पहिल्यांदा चहा ठेवला आणि सगळ्या भाज्या वगैरे सगळं उकळून घेतलेलं आहे. आणि इकडे चहा माझा रेडी झालेला आहे. तर आधी चहा घेते आणि मस्त फ्रेश होते. आपण बाहेर जाणार आहोत, तर आम्ही इकडे आता बाहेर जायला निघालो आहोत. थोडीशी शॉपिंग आहे, कारण थोडी सतत सतत चालूच असते, खूप दिवसांची पेंडिंग शॉपिंग होती. हा vlog खूप मोठा होईल तर याच्यामध्ये सगळं शेअर करत नाही, तर हा vlog कंटिन्यू पुढे सेकंड vlog बघा, त्याच्यामध्ये मी काय काय शॉपिंग केली आणि तिथली काय मजा असेल तुम्हाला सगळी शेअर केली.
चला आता मग माझ्याबरोबर शॉपिंग करायला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.